निषदनं वर्णे वसति कृता गोभाषणिकिलासतयत्सनवथ पौरुषम् यदहं वाचयन्निमा ओषधेर्हस्त आदधे। आत्मा यक्ष्मस्य नश्यति पुराजेव गर्भो यथा यदोषधयः सङ्गच्छन्ते।
मुनिगणैः।
वन्दे भारतमातरं मुनिगणैः।
संस्तूयमाना मुदा।
संस्तूयमाना मुदा।
राजन्तीं जगतीतले सुविदिता।
राजन्तीं जगतीतले सुविदिता।
कार्यैरनेकैर्नवैः। सम्राज्ञीं जगतस्तु कल्पलतिकाम्। आर्षैश्च विद्योदयैः।
आर्षैश्च विद्योदयैः।
राष्ट्रं धारयतां ध्रुवं च विभवम्।
राष्ट्रं धारयतां ध्रुवं च विभवम्।
सा भारती शाश्वती।
सा भारती शाश्वती।
वन्दे भारतमातरं भवहराम्।
वन्दे भारतमातरं भवहराम्।
देवीं मनोहारिणीं।
देवीं मनोहारिणीं।
कल्याणीं कलिकालकेलिकुलिशां।
कल्याणीं कलिकालकेलिकुलिशां।
कीलाललक्तालकां। कल्माषीं कषकल्मषेक्षुकषणीं।
राष्ट्रं धारयतां ध्रुवं। भारत माता की जय। श्री गुरुभ्यो नमः। आयुष्मान भव विजय भव संगठन 2018 में कर्नाटक राज्य उत्तर कन्नड़ जिला शिरसी के भैरुंबे मट्टे विनायक देवस्थान में प्रारंभ हुआ। ये 325वें कार्यक्रम है। विश्व कल्याण, राष्ट्र कल्याण, इस संकल्प में ये अनुष्ठान है। आज का अनुष्ठान वासुदेव मंत्र हवन, पुरुष सूक्त हवन, श्री सूक्त हवन, पूरा विचार है राष्ट्र कल्याण हो, माँ भारती विश्वमाता हो.
बाळकृष्ण, आज कुडचडे या भागात तुम्ही हा होम घातला, हा होम कशासाठी घातला?
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भारत मातेला नमस्कार करून इथेतला आराध्य देवता सातेरी पंचष्टातन देवताला नमस्कार करून एक दोन शब्द सांगू इच्छितो. आता 7-8 वर्ष अगोदर 2018मध्ये श्रीयुत मंजुनाथ भट सिरसी, मूलतः येल्लापूर नंदोळी यांनी राष्ट्रम धारयताम ध्रुवम नावाच्या एक संस्था स्थापन केलेल्या आहे. ते संस्थाचा मुख्य उद्देश म्हणजे अख्खे भारत देशातला सर्वांना चांगला बुद्धी, चांगला आरोग्य, चांगला वातावरण, चांगला परिसर असा प्राप्ती होऊ दे असा उद्देश. आणि अत्यंत मुख्य म्हणजे आम्हाला कोणी प्रधानमंत्री वगैरे प्राप्त झालेले आहे त्यांना शब्दतः सांगायचं म्हणजे आम्ही चुनावणामध्ये वोट घालून त्यांना निवडून घेऊन येतात, पण त्यांना भगवंताने आयुष्य आरोग्य चांगला द्यायचं आणि त्यांच्या मनात चांगला विचार येऊन देशासाठी लोकांसाठी चांगला आढळत करण्याचा बुद्धी प्रेरणा भगवंताने द्यायचं या उद्देशाने त्यांनी संस्था स्थापन केलेली आहे. त्यांनी संस्था स्थापन केल्यानंतर 2018पासून आतापर्यंत 324 कार्यक्रम त्यांनी केलेले आहे. राष्ट्रम धारयताम ध्रुवम आणि आयुष्मान भव विजय भव असं संस्थेच्या मार्फत. आणि आज इथे केलेले आहे 325वे कार्यक्रम इथे केलेले आहे. उद्देश इथेतला वातावरणातलं सर्वांना चांगला आरोग्य, चांगला वातावरण प्राप्त होऊ दे आणि इथे कोण कोण अधिकारी वर्ग म्हणा, मंत्रीवर्ग म्हणा, सगळ्यांना भगवंतांनी चांगला बुद्धी देऊ दे आणि देशातल्या सगळ्यांना चांगला फल मिळवू दे असा उद्देशाने आणि आता खूप प्रयत्न करत आहे. त्यांनी फक्त कर्नाटकात नव्हे, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि गोव्यात हा तिसरा कार्यक्रम आहे. ती तिसऱ्या वर्षाच्या आहे. जे अगोदर मडगावला 2 कार्यक्रम केलेले आहे, आज तिसरा कार्यक्रम इथे केलेला आहे. याच्या तात्पर्य एवढेच आहे की आम्ही आमच्या मुलांना, नातेवाईकांना वगैरे चांगला आरोग्य प्राप्त होऊ दे, चांगला विद्याबुद्धी प्राप्त होऊ दे असं आम्ही देवाकडे प्रार्थना करतात. परीक्षा वगैरे जवळ आले की बुद्धी प्राप्त होऊ दे, परीक्षामध्ये बरं चांगला फळ असं म्हणतात. पण आमचा आढळत करणाऱ्यांना, म्हणजे देशाच्या आढळत करणाऱ्यांना चांगला बुद्धी प्राप्ती होऊ दे, चांगला आरोग्य प्राप्ती होऊ दे आणि असं आम्ही मागतात ते क्वचित बघायला मिळतं मला. पण यांनी स्वतः आपण काय करतात ते देशाचा, आता सध्या आम्हाला नरेंद्र मोदी मोहित आणि अनर्घ्य रत्नासारखे प्रधानमंत्री प्राप्त झालेले आहे. त्यांचं आरोग्य आणि त्यांच्या मनातले विचार सगळ्या देशवासियांना चांगला फळ मिळू दे या उद्देश आणि त्यांना उत्तम तराचे आरोग्यभाग्य वगैरे प्राप्त होऊ दे आणि त्यांना यश मिळू दे आणि त्यांना विरोध करणारा कोण आहे त्यांना अपयश प्राप्त होऊ दे. आणि सध्या वातावरणातल्या परिस्थिती माहीत आहे आणि वैरी काय करतात ते आम्हाला माहीत आहे आणि प्रकृती नाश होत आहे ते आम्हाला माहीत आहे. तर सगळे आम्ही सकाळी संकल्प घेतलेले आहे. 12-14 असा मुख्य विषय आहे. हे सगळे संकल्प करून सगळे देशवासियांना तिथला सावर्डेमध्ये कुडचडेमध्ये राहणारा हे सगळ्यांना बरं होऊ दे या उद्देशाने आम्हाला इथे वासुदेव मंत्र हवनं, श्रीसूक्त हवनं आणि पुरुषसूक्त हवनं आणि बायकाकडून सुवासिनीकडून कुंकुमार्चनं असं आम्ही अनुष्ठान इथे आचरणात आणलेले आहे. तिथून सगळे फळ मिळू दे सर्वांना असं आम्ही.